शेती करणं खूप अवघड आहे. हे बघतात तुम्ही, हे मामा आता पाळी टाकतात आपल्या शेतात तुरीला, कारण तुरी तर तण बी लय झालेलं आहे आणि तण होऊन मग आता पाळी टाकल्याशिवाय पर्याय नाही. तसं खुरपण बी चालू आहे, पण पाळी टाकू काही काही खुरपून काढून असं कसं तरी क्लिअर करावं लागेल. 2 महिन्यापासून झाले आपल्याला खुरपायचं चाललंय आणि आता बाया येतात, नाही तर काय व्हायचं, बाया लावल्या की दुपारून पाऊस यायचा, मग ती काय बायांना बी यायला परवडत नव्हतं आणि पाऊस आभाळ लगेच वरून यायचा. आता एकदम आभाळ क्लिअर झाले. 2-3 दिवस जर पाऊस नसेल पूर्णपणे आपण एकदम मस्त सगळं रान क्लिअर करून घेणार आहेत आपण. चालतो मी 7 वाजता रानात. तिकून मामाचे बैल चालली होती आणि त्यांना म्हणलं आपल्या रानात लगेच चला बरं ताबडतोब. ते म्हणले दी पैसे, लगेच मी तुमच्या रानात येतो. दिले पैसे ना आले ना रानात 7 वाजता. तर आंघोळ नाही केली आणि काहीच नाही, पाळी घालणं गरजेचं आहे. पाऊस उघडलाय आणि कोणी यायना बी लवकर. आणि आलो बघ कसं तरी रानात. रानात आलो ना, असलं गवत होतं ना, असला काँग्रेस होता आणि ते काय उपटायचं आणि वरून पडलंय ऊन आणि गवत बघून तर मला तर वाटलं आता आपलं झोपावंच बुवा बिंदा झाडाखाली नकोच गाडा, इतकं ऊन लागलेलं आणि ते आणि इतकं खतरनाक बेकार ते गवत. आणि ते मामा आईला म्हणजे त्याच्यात तर पाळी पडायचीच नाही, इतकं गवत झाले. चला विराजला जोखा बांधून ठेवला. दुपारी जर विराज आला तर जोख्यात राहीन, त्यामुळे जोखा बांधला, कारण मग पुन्हा वर जोखा बांधायला कुणीच नाही. मला वाटतं मी जातो आष्टीला, कारण सकाळी 7 वाजता रानात आलो तो, पूर्ण पाळी रानात टाकून घेतली. आता ही तण यायची तेन बाया बाया. मी आता 10 10:30 वाजल्यात, जातो मी आष्टीला, दुकानाचं काय काम बघतो. तोपर्यंत जोखा बांधून ठेवला. जर विराज नाही राहिला घरी तर जोख्यात येऊन टाकला तर दुपारी झोपून थोडं काम करून देईन. त्याला आज सांभाळायला कुणीच नाही आहे रोज. आता काल काल परवा 2-3 दिवस शनिवार रविवार सोमवार श्रावणमुळे सुट्टी होती, दिदीला दिदी सांभाळीत होती, तर सांभाळायला कुणी नाही, रडायला लागला तर कुणी आणायचं आणि त्याच्यामुळं अवघड आहे आता कसं काय. चला आता आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी, आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो मस्त एकदम सकाळ सकाळ फ्रेश झाल्यामुळं आता काय नाही. आता जातो आष्टीकडं. पांढरं जरा जास्तच झाली वाटतंय. हां आता मस्त एकदम. हां ओके. विराज बायपाशी खेळशील का? खेळतो ना? खायला दिलंय ना पिशवीत?
संध्याकाळी जिलाबी आण, त्याला जिलाबी आवडती.
जिलेबी आवडती? बरं जिलेबी आणतो आणि केळं देतो सीमा आत्याकडे लावून. त्यात पॉपकॉर्न ठेवले बरं का, त्यात पॉपकॉर्न खायला येतं आणि चिवडा आहे तुला खायची तर. आणि वर जाऊ नको, वर उगा इचू काटायची, इथंच खेळ बायपाशी ना. आणि मग दिदी येईन पुन्हा. जाऊ का? दिदी शाळेत गेली, येणार आहे. शाळा सुटल्या येणार आहे. सुटली? बरं बरं. मग 3000 पडले ना, आनंद नाही का झाला तुम्हाला? पडले का?
ती जेवलीच नाही.
जेवली नाही? 3000 पडल्यावर काय नाही, उद्या साडीन बिडीन.
पडले ना.
हा.
तर ती उठूनच पळाली अहो ताटावर.
पडले, सगळ्याला पडले. जाऊ का? आयला केलं रे रान, चांगलं केलं मॅडमने. दीपा मॅडमने चांगलं निर्मळ रान केलं. लय गहू झालं, मला टेन्शन आलं. आता केलं म्हणायचं, कुणाला तरी अध्यक्ष करावं लागेल ना. खाली टीमचं सगळ्यांचं नाव नाही घेत, अध्यक्षाचं नाव घेतो फक्त. काय झालं भाऊ, एकदाच क्लिअर रान झालं, आता काय टेन्शन नाही. हे आपलं लिंबाचं झाड हिरवगार, इथं जोखा मस्त झाड आहेत आपली बांधाला. आणि ही खुरपण चालू आहे आणि गवत एवढं राहिलंय पुढं कोपरा, एवढाच कोपरा राहिलाय. तर सगळं रान निर्मळ करून घेतलंय आणि नंबर एक सगळं स्वच्छता केलंय. मला तर टेन्शन आलं होतं, पण टेन्शन गेलं आता, काहून की सगळं खुरपण झाली. आता काय नुसतं खत टाकायचं, खत टाकायचं आणि नंतर पाणी द्यायचं दंडाने. सर्व नेलंय, फक्त एवढाच कोपरा एक राहिला छोटासा इतका दिसतो हे समोर, एवढाच कोपरा राहिलाय. ते झालं की त्याच्या वरची वाटणी ती पण सगळी कंप्लीट झाली. आणि मग एवढं एवढं थोडंसं राहिले ते एक एक दिवसाचं आणि हे 2 दिवसाचं, म्हणजे 2-3 दिवसात सगळं कंप्लीट होईल आणि एकदम मस्त झालं आहे. काय दरबारचीला एक बार तूर पेरली तर ते नीट नाही पेरली, पेरलीची पेरली वापसा म्हणजे वल सगळी उठून गेली, तूरच नाही उगली. ह्या वर्षी तूर पेरली तर त्यांनी काय सगळं काकऱ्या जवळजवळच आणल्यात. एका काकरीत पाळी पाळी पडती तर एका काकरीत पडतच नाही, एकदम जवळ आहे. तर मग ती पूर्ण खुरपून काढावं लागते. किती दिसायला पाठीमागं पाहिलं, ही काकरी किती बारीक आहे, ह्याच्यात पडतच नाही पाळी. ह्या काकरीत पडली पाळी. ही काकरी थोडी जी दिसती ही मोठी काकरी, ही हे काकरीत पाळी पडली. ह्या काकरीत, ही काढल्या काकरीत तर पाळीच पडली नाही, कारण बारीक झाली, एक बारीक एक मोठी. पाळी नाही पडली तर खुरपावं लागलं सगळं. पाळी पडली असती तर कमी खुरपायचा त्रास झाला असता. चला आपण आता चाललो घरी. आता घरी जाणार आपण, आलतो तास ठेवून. आता 5 वाजत आल्यात आणि आता घरी जातो. दादाला थोडं हे करतो, सकाळून दादा घरी आहे, त्याला बी जास्त करमत नाही, मग रानात काय काम करून देत नाही. मग त्याला थोडं फ्रेश करतो, फ्रेश करून त्याला आपल्या दुकानापाशी चॉकलेट बिकलेट देतो, दुकान उघडून आणि दुकान उघडून उघडून आपण दुकानात गिऱ्हाईक पण द्यायचं आहे. चला आपली गाडी, आता गाडी बसून चला घरी. अय्यो, चला आता घरी नाही जाऊ इथून. बसता मी बसू, थांब पोळण, थांब पळतच आला बा, पळत आला ना तू, पडला असता ना इथं. हा एक डोळा ऊन लागतंय. एकटा वर गेलता का रानात? रानात गेलता मम्मीकडं? नाही गेला? जायची का आपण? जायचं का मम्मीकडं? पडला? कसं काय पडला? कुठं लागलं तुला? तिथं लागलं, पडला होय तिथं. बरं बरं बरं. नको पडशील. अरे अरे अरे. बोला, काय द्यायचं तुम्हाला पोरांना?
तू घे पहिल्यांदा.
बोला.
ए मूर्ख आहे का तू? त्यांना हल्ल्या तुला कुटाडतील ना ती. हा हन नाही, हन नाही. तुझ्या एवढे आहेत का ते? हा काय पाहिजे तुला? तेच थांब, ती देऊ तुला खायला. देतो थांब, ह्यांना दिला देतो. कोण वाजित रे दादा? तूच वाजितो आणि तू कोणाला म्हणतो वाजू नका? कोणाला म्हणत होता वाजू नका पडशील? हा काय देऊ? लॉलीपॉप होय शिरेची होय. चल लॉलीपॉप खाणार का तू? ही खायच तुला? दुसरं देतो ना खाऊ. काळं त्याच्यात काळं आहे का? अरे काळं नाही याच्यात. नाही नाही काळं नाही. थांब तुला. अरे कुठं तिकडं कुठं चालला तू? इकडे ये. चल चल टपकन चल चल. पडशील पुढं फोटो पुढे वाट्या पडतो का काय? पडशील पडशील ना, इथं लागल ना तुला. चल आपल्या इथं ये. मांडवी आपण दोघं फोटो काढू मस्त. हा बोल. आपल्या रानात गेली ना आता तण ते काढी ते तुरीतलं तण बिन काढलं की इथं.